सरकारमध्ये एक जबाबदार मंत्री म्हणून आणि सर्वात महत्वाचं म्हणजे एक राणे म्हणून तुम्हाला शब्द देण्यासाठी इथे आलेलो आहे. आणि इकडे आमच्या कोकणातले खूप लोक राहतात, राहतात की नाही? हात वरती करा, दाखवा आपली मेजॉरिटी. बघा, नाईक साहेब, बघा, मेजॉरिटी आहे आमची इथे. सरकार पाडू पण शकतो आणि बनवू पण शकतो, आहे की नाही? तर म्हणून ह्यावेळी माझ्या ह्या चारही माझ्या हिंदुत्वाच्या शिलेदारांच्या मागे जसं तुम्ही राजेश नाईक सारखे उभे राहिलात, तसं माझ्या ह्या चारही हक्काच्या उमेदवारांना तुम्ही आमच्या बरोबर तुमची सेवा करण्यासाठी पाठवा. मी घराचा तर प्रश्न सुटेलच किंवा सुटलाच समजा, पण त्याचबरोबर माझ्या इकडच्या कोकणवासियांसाठी तुमच्यासाठी हक्काचं कोकण भवन बांधून देण्याची जबाबदारी पण ही माझी आहे. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी सोडवायच्या असतील तर सगळे अधिकार आमच्याकडे आहेत. सह्या करणारे सगळे हात महायुतीमध्ये आहेत. तुम्ही फक्त सगळेजण एकत्र मिळून येणाऱ्या 15 तारखेला आमच्या ह्या चारही माझ्या उमेदवारांना, दोन कमळ चिन्हावर आहेत, दोन धनुष्यबाणावर आहेत, तीन धनुष्यबाण आहे आणि एक कमळ चिन्हावर आहे. एक मिनिट, उमेदवार कोण कोण आहे? हा. या चारही माझ्या उमेदवारांना तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, माझ्या आमच्या बरोबर ताकदीने उभे करा. मी तुम्हाला विश्वास देतो, या तुमच्या प्रभाग 3चा एकही प्रश्न प्रलंबित आम्ही ठेवणार नाही, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की.